निवांत बसलोय आम्ही, चाललंय पाणी प्यायचं काम सगळ्यांचं आणि सगळे गेले देवाला.
मी ना वाटलंच नाही
आता आम्ही बोर झालोय बसून बसून. हा काय झालं?
आमचं.
बसून बसून बोर झालोय. तर मी बघते मम्मीची वाट, मम्मी गेली तिकडं देवाला. काय झालं? चालू नाही होते. हा
ती गेले की मला एक पाण्याचं तिकडं उमेश
जा रे मम्मी चालली. <laughs> चला आता आम्ही चाललोय.
काय आहे हिचं नाव काय आहे?
ही रडत होती, काळजी घे.
होय हा
कशाला घेतली प्रांजल? होय
आम्ही ते आशीर्वाद असतो.
<laughs> चला
चप्पल दी बाळ उमेश.
चलो हम चले. चला प्रिशा, चला जायचं.
त्यावेळी आहे का तुझी? होय. उन्हापासून संरक्षण नाही तुम्ही जार अपेक्षेपेक्षा जादा झाले.
बाय बाय कर ना मावशीला. <laughs> चाललो घरी. मम्मी घरी चालली?
हा बसलोय आता ये.
व्यवस्थित बसलोय. तिकडं प्रांजल बसली. हाय प्रिशा.
हा तिकून इकून जाम ठरव की.
हा
आता फोन आलता आहे का?
चाललो.
मी बी येस येस म्हणलं घरी उतरल्यात म्हणलं म्हातारी दिसतंय ना ती बोलायला.
हा आम्ही आलोय आणि थकलोय, पूर्णपणे थकलोय आता निवांत. आणि तुम्हाला सांगू का, आष्टीहून नगरला यायला पूर्णपणे दीड तास लागते. तर आम्ही दीड तासात आलेलो आहोत आणि दीड तास पण खूप जास्त आहेत, कारण कड्यापाशी कड्यापाशी एवढे म्हणजे रस्ते खराब झालेले आहेत ना, तर त्याच्यामुळं ना गाडी एकदम स्लो चालते, म्हणून आम्हाला एक तास लागला, दीड तास लागला. तर आता इथं प्रांजल आल्या आल्या झोपली. आता चेंज करायचं आम्हाला. काय होतंय काय मग कर ना स्वयंपाक. तर आता बसतो थोडा चक्कर गर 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 व्हायला. भेटूया आपण मग, गप्पा मारू. चहा ठेवते सर्वांसाठी मी आधी गरमागरम माझ्या हाताने बनवलेला. चहा ठेवायचं, चहा ठेवू. चहा खरे खाशील? नो. चल मम्मी लागलेली आहे ड्युटीला, तर पाळाला आलेली आहे घरात. आणि मम्मी आमची कशालाच घाबरत नाही, बिंडकुई हातात घेते. तक्ती तक्ती इकडं आली, तक्ती तक्ती मार पिल्लू आहे, पिल्लू पिल्लू मार एका झपाटीत.
बोलत होते.
हाय का धरलं का धाडूत? येईल परत ती पण.
तो दरवाजा लावून.
जाऊन घ्या बरं. काय का
मला भेटू वाटतो बालासोबत, कोणाला बी अंगावर बसतो.
तुला वाटते भीती? येड्याम केली ना, रडले ना, पाल टाका ना अंगावर. चला एवढा पसारा आता लय आवरायचे घर. माणसं दोन दिवसच घर म्हणजे सगळं साफ करून घेतं, पण दादाने बघा कसं करून टाकले. त्याचे खायचे कागद बघ मम्मी कसे उडालेत हवेने. काय मम्मी आज काय बनवते स्पेशल?
आज काय स्पेशल आहे?
आज स्पेशल आहे मटन. तर मम्मी काहीच नाही बरं का, हात कशाला नाही लावला मम्मीने, फक्त असं फ्राय केलंय मसाल्याला. मी हे उबाळून ठेवलेलं आहे, उकळून ठेवलेलं आहे. आणि मग फक्त मम्मी मसाला करणार, मी त्याच्यात टाकणार, कारण मला मम्मीच्या हाताने बनवलेलं मटण खायचं होतं म्हणून.
आणि
हाय मम्मी, काय चाललंय?
हा ना,
कसं झालं तुझ्या भाच्याचं लग्न? मस्त खुश झाले,
एकदम छान. मुलींना व्हिडिओ द्वारे दाखवलंच आहे ना व्हिडिओ आपण व्हिडिओद्वारे सगळं.
सगळं दाखवलंय, सगळं दाखवलं मी सगळ्यांना, छान वाटलं.
हम्म. मग तुमच्या मावशीचं ना नातलं कसे तुम्ही पाहिले असेल मुलींना.
तू सर्वांना भेट.
माझी मावशी दाखवली रुपाली ताईंनी, त्याच्यानंतर माझे भाव भाऊजाई, माझे भाषे भाषे शक्यतो त्यांना काही नाही आवडतं व्हिडिओमध्ये, काही नाही आवड. आम्ही जबरदस्ती नाही करत तसं, एखाद्याला आवड असते आहे का नाही बाई ताई?
हा, पण असं नाही, सगळ्यांनी आले कॅमेऱ्यामध्ये, कॅमेऱ्यामध्ये आले, इच्छा नसताना आले.
<laughs>
नवरदेव बोलायचे तर अरे मला नको घेऊ व्हिडिओमध्ये.
अरे पण मी म्हणते आता आपल्या प्रेक्षकांना कधी आपले नातलं कसे आहेत ते रुपालीताईचे मामाचे मम्मीकडचे नातलं कसे आहेत, कसे कळणार मग?
हा तेच ना.
आम्ही तर तुम्हाला प्रत्येक क्षण आमच्या आयुष्यातला दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो. छोटे छोटे मोमेंट असले तरी आम्ही दाखवतो, आज काय बनवलं, कसं बनवलं, पोहे बनवले, चपाती, स्वयंपाकात आज भाजी काय बनवली, हे सगळे सगळं जे आमच्या घरामध्ये होते हालचाल हे सगळं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो छोटासा, आणि ते दाखवतच असतो आम्ही तुम्हाला. हे आमच्या खूप आता माझी खूप मनापासून खूप इच्छा होती, पण दादांनी चॅनल बंद केलं, त्यांनी काही व्हिडिओ काढत नव्हते, नाही तर मला मागच तुम्हाला माझे नातलं कसे हे दाखवायचं होतं. आणि रुपालीताईची खूप तळतळ होती लग्नासाठी, तर दादाचं लग्न कोरोनामध्ये झालं, त्याच्या लग्नाला शेवटी कोरोनाच लागला.
आणि ताईला काही लग्नात परत तिच्या धीराचं लग्न झालं, त्यांना काही लग्नाचं हे नाही करता, ह्या लग्नाला ती होती तरी लई खूप रिक्वेस्ट करून तिला नेली, ती नकोच म्हणत होती, मुलींचे हाल होते मम्मी असं तसं. तरी म्हणलं जाऊ दे, तुला मामा दिलाय देवाने, आम्हाला मामा नाहीये, आम्हाला किती वाईट वाटतं माणसाला. प्रत्येक नातं एक ना कुठं ना कुठं प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक नातं कमीच असतं. कुणाला भाव असतो, भावाला बहीण नसती, बहिणीला भाऊ नसतो, कुणाला मामा असतो किंवा नसतो, तसं आम्हाला मामा नाहीये. त्यामुळे माझा भाऊ म्हणत असतो हो का अहो आपल्याला मामा नाहीये तर आपण भाषेचं कसं प्रेम करायचं, तो काय आपल्याला अनुभव नाहीये, हो बाबा जे असन ते असं. ते मग असं म्हणजे एक असतं, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा एक अनुभव असतो की मग आपण मामाच्या गावाला जातो लहानपणी, मग मामा आपला आपल्याला नवे कपडे घेणार, कसं प्रेमाने वागणार, आपण तिथं हसणार खेळणार, असा जो असतो मामा कसा लाड करतो आपला, हे जो अनुभव असतो ना ते काही नाही, आम्हाला नाही येतो अनुभव.
तर चला चाललंय स्वयंपाकाची तयारी.
<laughs>
झालं का मम्मी? नाही अजून
चालू आहे. तर आज नॉनव्हेजची भाजी बनवायची चालले. रुपाली ताईला माझ्याच नॉनव्हेज खूप आवडतं, मला घरात नॉनव्हेज केलेलं बिलकुल आवडत नाही.
तुझी इच्छा नसताना आज बनवले.
आज इच्छा नसताना आता मुलींसाठी यासाठी मी गप बसते, ज्याचं खाद्य आहे त्याला द्यायला पाहिजे. आणि मी त्या दिवशी जेवत नसते, मला घरात जेवण बिलकुल आवड म्हणजे नाही, शक्यतो मी जेवतच नसते. तर आज छानपैकी अशी माझ्या हाताची रुपाली ताईला नॉनव्हेजची भाजी मी करून खाऊ घालणार आहे. मी करत असते, करायला त्याचं काय आहे शेवटी नाही का, करून खाऊ घालावंच लागतं. तर मी रुपाली ताईसाठी आज छानपैकी अशी नॉनव्हेजची भाजी बनवते. तर अजून चपात्या बनवायचं बाकी आहे. पहिली भाजी बनवते, कारण पहिली भाजी केली नंतर चपात्याला सुरुवात केली तर मग आपला अंदाज येतो जेवणाचा, आज किती चपात्या, मग काही जण जेवण निघतात. त्याच्यामुळे कधी पण भाजी झाली चपात्या लागायचं जेवायला. आता तिकडे इतकं भरपूर भावाची इथं त्यांनी दीडशे लोकांचं जेवण केलं होतं आपलं हळदीचं, पण खूप जेवण वायाला गेलं. त्या दिवशी पा पावसाचं वातावरण झालं, दहा पंधरा मिनिट लाईट गेली, त्यांचा फोटोग्राफरवाला पुण्याहून येणार होता आणि तिथं रस्त्याचं काम चालू आहे, तर पुण्याच्या लोकांना काही रस्ते सापडत नाही. म्हणजे तो थोडंसं जे जे आहे व्यवस्थापन तिथं थोडीशी म्हणजे गडबड झाली, त्यामुळे जेवण खूप वेस्टेज गेलं त्यांचं, मला खूप वाईट वाटलं. भात तर किती होता ताई, दीडशे माणसाचं जेवण, पण दीडशे माणसाच्या
भातले होता पण जाऊ दे, वाया गेलं पण ते कुणाच्या तरी शेवटी पोटातच गेलं.
हा आपण कसं आहे, जेवढं मुखात जाईल तेवढं म्हणजे बरं वाटतं. आणि टायमिंग हुकल्यामुळं काही बायका येऊन गेल्या रिटर्न, आणि काहींच्या घरामध्ये साडेआठचा टायमिंग असतो जेवायचा, ते टायमिंगवर जेवतात. आमचं कसं होतं, सातला हळद लागणार होती, आठ साडेआठला जेवण होणार होते, तर फोटोग्राफर खूप उशीर आल्यामुळं हळद हळद साडेआठला लागली आणि त्याच्यानंतर जेवणा सुरुवात साडेनऊ पावणे दहा नंतर झाली. त्यामुळं लोक काही झोपले गेले. तसे भरपूर पाहुणे होते, एवढं बी नाही काही लय वाया गेलं, पण थोडंसं नाही का
चला आता.
अन्न वेस्टेज गेलेलं थोडं हे वाटलं.
चला आवरा पट.
तर आम्ही की कसा घेतला आनंद लग्नाचा तरी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगून. खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही लग्नाचा आणि खूप आनंद वाटला. शेवटचं लग्न होतं त्यामुळं सगळ्यांनी भरपूर असा आनंद घेतला. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल मावशीचा लुक.
<laughs>
तरी पण जास्त व्हिडिओ मग काढता नाही आले. हे पाहुणे आले, ते पाहुणे आले, त्या पाहुण्यांना भेटायचे, माझ्या सासरचे आले का, माझ्या आजोळचे आले का, किती मजा येते सगळ्यांचे खरंच लग्नात. किती म्हणजे लग्न हे असतंच, पण आपल्या गाठी भेटी पण त्या निमित्ताने घडत असतात आणि एकदम मनाला समाधान भेटतं.
चला.
चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी लग्नाबद्दल अनेक काय अशी भरपूर अशी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.